रेल्वे प्रवासादरम्यान रेल्वे रुळावरून चालू गाडीतील दरवाजावर उभ्या असणाऱ्या प्रवाशांचे मोबाईल हिसकावण्याच्या घटना दिवसेंदिवस वाढत असून गर्दुल्ले, चोरटे बिनधास्तपणे असे कृत्य करीत आहेत. कल्याणमधील एका तरुणासोबत ही घटना घडली असून या तरुणाला आपले दोन्ही पाय गमवावे लागले आहेत. कल्याण पूर्वेचे शिवसेना शहरप्रमुख महेश गायकवाड यांनी ठाण्यातील खाजगी रुग्णालयात धाव घेऊन त्यांची विचारपूस करीत 1 लाख रुपयाची आर्थिक मदत सुपूर्द केली. तसेच त्यांच्या हॉस्पिटलमधील भेटीनंतर हायलँड सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलने देखील मोफत उपचार करण्याचे सांगितले आहे. तर डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या अंतर्गत आता या रुग्णाला पूर्णपणे सहकार्य होणार आहे. तर डॉक्टर श्रीकांत शिंदेही त्याचा खर्च उचलणार आहेत. त्याचप्रकारे या रुग्णालयात डॉक्टरांनी त्याची आता खर्चाची फीसुद्धा माफ केलेली आहे, असं महेश गायकवाड यांनी सांगितलं. जगन जंगले हे आपल्या महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण झाल्यानंतर आपल्या कुटुंबाची स्वप्ने पूर्ण करण्यासाठी कल्याण शहरात येऊन भाड्याच्या घरात राहत होते. कल्याण या ठिकाणी राहून दादर पश्चिम येथील एक बुक शॉपमध्ये महिना 15,000 असणारी खाजगी नोकरी करत होते. सकाळी कल्याण ते दादर, रात्री दादर ते कल्याण असा त्यांचा नेहमीचा प्रवास होता. हल्लीच फेब्रुवारी महिन्यात त्यांचा विवाह झाला होता. सध्या त्यांच्या दोन्ही पायावर शस्त्रक्रिया करण्यात आली असून दोन्ही पाय काढण्यात आले आहे. परिस्थितीने अतिशय गंभीर असलेल्या, नुकताच आपला प्रचंड थाटलेल्या, आपल्या कुटुंबासाठी अनेक स्वप्न पाहिलेल्या एका गरीब युवकावर हा वयात ओढवलेला प्रसंग हा खरंच मन हेलावणारा आहे. दोन्ही पाय गेल्याने त्याला आजन्म अपंगत्व आले आहे. त्यामुळे शिवसेना आता त्याच्या मदतीला धावून गेली आहे. कल्याण पूर्वेचे शिवसेनेचे प्रमुख महेश गायकवाड यांनी ठाण्यातील रुग्णालयात जाऊन त्याची भेट घेत प्रकृतीची विचारपूस केली आहे. दरम्यान खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी आता सर्वतोपरी त्याला मदत करण्याचं ठरवलं आहे. Bureau report, Dombivli fast, Kalyan.
आहेत जगन जंगले, साधारण 30 वर्षाचा मुलगा आहे. तर याचा बुधवारी संध्याकाळी ट्रेनमधून पडला तो आणि त्याचे दोन्ही पाय ट्रेनच्या चाकांखाली आले. तर जागेवरच त्याचे दोन्ही पाय कट झाले होते आणि साधारण रात्री एक 11-12च्या दरम्यान आपल्या हॉस्पिटलला घेऊन आले. आला तेव्हा त्याची कंडिशन अतिशय सिरियस होती. तर ब्लड लॉस भरपूर झालेला होता. मग आम्ही रात्रभर अगोदर त्याचा जीव वाचवायचा आम्ही प्रयत्न केला. रात्रभर आमची सर्व हायलँड हॉस्पिटलचे सर्व ICUची टीम, मी स्वतः, आम्ही सर्वजण रात्रभर त्याला भरपूर ब्लड चढवले. आम्ही त्याची कंडिशन स्टेबल केली आणि नेक्स्ट डे आम्ही सर्जरी केली. जी खराब जखम होती, ते ट्रेनखाली जेव्हा कोणताही आपला अवयव क्रश होतो तेव्हा ती जखम अतिशय वाईट पद्धतीने हे झालेली असते. तर आपण ते नेक्स्ट डे सर्जरी करून ते सर्व जखमा साफ केल्या. अनफॉर्च्युनेटली त्याचे दोन्ही पाय जाग्यावरच कट झाले होते आणि त्या ट्रेनखाली आल्यामुळं ते पुन्हा जोडण्याच्या अवस्थेमध्ये नव्हते ते. तर आपण ते एक सर्जरी केली आहे. आता त्याची जीवाला तर धोका नाही आहे. ICUमध्ये ॲडमिटेड आहे तो, कंडिशन स्टेबल आहे, पण त्याला अजून सर्जरीज लागणार आहेत. ते आपल्याला जे पाय जे कट झालेले आहेत त्यांना व्यवस्थित पुन्हा सर्जरीज करून अशा पद्धतीने हे करायचं की त्याला नंतर भविष्यात जे आपण कृत्रिम पाय लावणार आहेत ते व्यवस्थित बसले पाहिजे.
आताच रुग्ण जगन जंगले व त्यांच्या कुटुंबाशी भेट झाली. जगन यांची अतिशय हलाखीची परिस्थिती आहे आणि त्यांच्या घराची परिस्थितीसुद्धा हलाखीची आहे आणि ते प्रायव्हेट कामाला मुंबई या ठिकाणी जात होते दादरला आणि ते जात असताना काही चोरट्यांनी मोबाईल बळकवण्याच्या उद्देशाने त्यांच्यावरती हल्ला केला. हल्ला केल्यावेळेस ते कोसळले, ट्रेनखाली पडले आणि त्यांचे पाय त्याच्यामध्ये त्या अपघातात दोन्ही पाय त्यांचे निकामी झालेले आहेत. आम्ही गुंजाई फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांना आता मदत केलेली आहे. त्याचप्रमाणे माननीय खासदार श्रीकांतजी शिंदेसाहेब मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून सुद्धा आता आपण त्यांना मदत करतो आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी सुद्धा आता सूचना दिल्या आहेत की तो पूर्णपणे बरा होत नाही तोपर्यंत त्याला आपल्या माध्यमातून मदत केली जाईल.
या ज्या घटना असतात ट्रेनमधनं हल्ले करण्याच्या, त्या वारंवार होत असतात. याला रोखण्यासाठी काहीतरी उपाययोजना व्हायला पाहिजे सर.
याला कडक कायद्याची गरज आहे. त्याचप्रमाणे ज्या ज्या ठिकाणी अशा घटना होतात त्या त्या ठिकाणी बीट मार्शलच्या माध्यमातून किंवा पोलीस यंत्रणामध्ये वाढ करण्याची गरज आहे. त्यामुळे मी प्रशासनालासुद्धा विनंती करतो की आपण अशा घटनाला आळा बसण्यासाठी पोलीस बळांचा जास्त वापर करायला हवा.